सातारा जिल्ह्यातील आजच्या टॉप10न्यूज दिनांक 8 डिसेंबर 2025. Powered by Be Vocal for Local. आपली खरेदी आपल्या शहरात, आपल्या साताऱ्यात. प्रशासनाने दबावाला बळी न पडता निष्पक्ष काम करावे, बाळासाहेब पाटील. कराड नगरपालिका निवडणुकीत गेल्या अनेक निवडणुकांप्रमाणे शांततेत मतदान पार पडेल असा अंदाज असतानाही काही व्यक्तींनी शहरातील सलोखा बिघडवण्याचा प्रयत्न केल्याचे चित्र समोर आले आहे. काही ठिकाणी तक्रारी वादावादी होत असल्याने शंका उपस्थित होत आहे. मतमोजणी पुढे ढकलल्याने शहरात राजकीय चर्चांना ऊत आला आहे. प्रशासन व पोलीस यंत्रणेने कुठल्याही दबावाला न बळी पडता कायदा सुव्यवस्था अबाधित राखावी अशी मागणी माजी मंत्री व राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे जिल्हाध्यक्ष बाळासाहेब पाटील यांनी केली. कराड येथे आयोजित पत्रकार परिषदेत ते बोलत होते. यावेळी नगराध्यक्ष पदाचे उमेदवार राजेंद्र यादव, शिवाजी शिक्षण संस्थेचे जयंत काका पाटील यांची प्रमुख उपस्थिती होती. शिवतर तालुका सातारा येथील एटीएम चोरीचा 24 तासात छडा लावण्यात सातारा पोलिसांना यश. पोलिसांनी आंतरराज्य एटीएम टोळी चोरांवर मोठ्या शिताफीने कारवाई केली आहे. चोरी केलेली 11,99,000ची रोकड जप्त करण्यात पोलिसांना यश आले आहे. मध्य प्रदेशच्या पितमपूर पोलिसांच्या सहकार्याने 3 आरोपींना पकडण्यात सातारा पोलिसांना यश आले आहे. सातारा तालुका पोलिसांनी स्थानिक गुन्हे शाखेने ही कारवाई केली. सातारा पुणे महामार्गावर खंबाटकी घाटात भरधाव ट्रकची 6 वाहनांना धडक. खंबाटकी घाटात पुण्याच्या दिशेने जाणाऱ्या मार्गिकेवर एस आकाराच्या वळणावर भरधाव ट्रकने 6 वाहनांना धडक दिली. रविवारी सायंकाळी गाडींच्या वर्दळीच्या वेळी हा अपघात झाला. ट्रकचा ब्रेक फेल झाल्याने हा अपघात झाला. सुदैवाने यात कोणतीही जीवितहानी झाली नसली तरी वाहनांचे फार मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. देवराष्ट्री परिसरातील शेतकऱ्यांचा कर्ज भरण्यास नकार. सोसायटींनी ऊस बिलातून कर्ज रक्कम कपात करू नये. राज्य सरकारने दिनांक 30 जून पर्यंत शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्याचा निर्णय घेतला आहे. त्यामुळे सोसायटींनी ऊस बिलातून कर्ज रक्कम कपात करू नये अशी मागणी देवराष्ट्र परिसरातील शेतकऱ्यांनी केली आहे. सोसायटी व बँकांनी याबाबत आडमुठी भूमिका घेतल्यास तीव्र आंदोलन केले जाईल असा इशारा देण्यात आला आहे. पाचट न जाळता शेतातच कुट्टी करून खत निर्मिती करा. कृषीभूषण उद्धव बाबर. पर्यावरणाचा ऱ्हास मानवाच्या मुळावर येऊ लागला आहे. बिघडलेले पर्यावरणाचे संतुलन अनेक संकटांना निमंत्रण देत आहे. मनुष्य प्राण्याने हव्यासापोटी पर्यावरणाचे अतोनात नुकसान केले आहे. ऊसाची पाचट न जाता शेतातच कुट्टी करावी, खत निर्मिती करावी असे सेंद्रिय शेती कृषी भूषण पुरस्कार प्राप्त उद्धव बाबर यांनी केले. ग्रामीण भागात घरफोड्यांमुळे नागरिकांमध्ये असुरक्षिततेचे वातावरण. गेल्या काही दिवसात ग्रामीण भागात बुरट्या चोऱ्या वाढल्या आहेत. काही ठिकाणी घरफोड्या झाल्याच्या घटना घडल्या आहेत. चोरटे अनेकदा बंद असलेली घरे चोरी करत आहेत. त्यामुळे नागरिकांनी घराबाहेर पडताना काळजी घेण्याचे आवाहन पोलिसांकडून सातत्याने केले जाते. मात्र याबाबत बेपर्वाई होत असल्याने चोऱ्या होत आहेत. घरफोड्या होत असल्याने नागरिकांमध्ये घरफोडीचे वातावरण निर्माण होत आहे. पोलिसांनी उपाययोजना करून व नागरिकांमध्ये जनजागृती करावी, तसेच चोरट्यांना जबर बसवण्याची मागणी नागरिकांच्याकडून होत आहे. शेंद्रे येथे ऊसात मानवी सांगाडा सापडल्याने खळबळ. शेंद्रे तालुका सातारा येथे ऊसाच्या शेतात ऊसतोड मजुरांना मानवी सांगाडा निदर्शनास आला असून संबंधित व्यक्तीचा खून झाला की त्याने आत्महत्या केली याचा पोलीस तपास करीत आहे. हा प्रकार रविवारी सकाळी 10:30 वाजण्याच्या सुमारास उघडकीस आला. नेले तालुका सातारा येथून तांब्यांच्या तारांची चोरी. नेले तालुका सातारा येथील शेतातील डीपीची 60 किलो वजनाचे सुमारे 21,000 रुपयांचे तांब्याचे तार अज्ञाताने चोरून नेली. या प्रकरणी सातारा तालुका पोलीस ठाण्यात अज्ञातांविरोधात गुन्हा दाखल झाला आहे. वीज वितरण कंपनीचे अधिकारी अमोल गुले राहणार सातारा यांनी पोलीस ठाण्यात तक्रार दिली आहे. सातारा वाई बसला 1.5 तासांहून अधिक उशीर. एसटी आगाराचा भोंगळ कारभार उघड्यावर.
महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाच्या विनावाहक विनाथांबा सेवेचा उद्देश प्रवाशांना जलद आणि कार्यक्षम सेवा पुरवणे आहे. मात्र वाई बस स्थानकात आज दुपारी घडलेल्या घटनेने या उद्देशावरच मोठे प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. दुपारी 2 वाजता साताराहून वाईला जाणारी विनाथांबा बस 1.5 तासाहून अधिक उशिराने धावल्याने स्थानिक प्रवाशांच्या लांबच रांग लागल्या होत्या आणि संपूर्ण बस वाहतुकीचा खोळंबा झाला होता. मायणीत राष्ट्रीय महामार्गाचे काम पाडले बंद. मायणी तालुका खटाव येथे मनमाड बेळगाव या दरम्यान सुरू असलेल्या राष्ट्रीय मार्गाच्या रस्ता रुंदीकरणाचे काम सुरू आहे. मायणीतील अत्यंत रहदारीच्या असलेल्या चांदणी चौकामध्ये मध्यभागी सर्कल, बस थांबा, फुटपाथ व गावभागात रस्त्याच्या दोन्ही बाजूला पदवी असणे गरजेचे आहे. अशा प्रकारची मागणी मायणीकर ग्रामस्थांनी ग्रामपंचायत व मायणी पत्रकार संघाकडे केली होती. या पार्श्वभूमीवर मायणी ग्रामपंचायतीने काल सोशल मीडियाच्या माध्यमातून सदर कामाच्या संदर्भात चर्चा करण्यासाठी नागरिक व ठेकेदार यांच्यात चर्चा करून त्यातून योग्य तो मार्ग काढण्यासाठी बैठक बोलवली. या बैठकीत ठेकेदारांनी योग्य ती माहिती न दिल्याने सदर मागण्यांची लेखी पूर्तता होईपर्यंत सदर काम करू नये अशा प्रकारचा पवित्रा घेत मायणीकर नागरिकांनी सदर काम बंद पाडले. Made in Satara bag. Satara शहरातील महिलांनी बनवलेल्या उत्तम प्रकारच्या बॅग. संपर्क 9594415115. Lalit Tailors, look good, feel good. शाळा, कॉलेज, विविध व्यवसाय या ठिकाणी लागणारे जॅकेट बनवून मिळवण्याचे योग्य ठिकाण, पवई नाका, सातारा.
अशाच बातम्यांसाठी जिल्हा सातारा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओवर कमेंट करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा.